पटापट जेवण करायला बघू शकताय. भात, कुरमुड्या, वरण, वरण, कुरमुड्या, हा भात इकडं आहे, शेंगदाणा, चना चटपट. तर चला पटापट या जेवण. नमस्कार युट्यूब मंडळी, सगळे कसे आहात? असे करतो सगळे मस्त असतात, स्वस्त असतात. तर काय चाललंय बाकी सगळ्यांचं? या जेवण करायला बघू आता अर्चनाने काय बनवलं आहे. तर चला जाऊ घरामध्ये बघू अर्चनाने काय बनवलं आहे जेवायला. तर चला तुम्ही लाईक करा, सपोर्ट करा. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. आपले व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. इकडं तर जेवायला पण बसले ते लोक.
मग तुमची किती वेळ वाट बघायची?
मी इकडे आपला व्हिडिओ काढतोय, इकडे जेवण चालू. तर चला तुम्हाला दाखवतो अर्चनाने आज जेवायला काय काय बनवलेलं आहे बॅक कॅमेऱ्याने. तर चला बघू.
युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये.
काय व्हायला लागलं?
तर बघा आपलं जेवण चालू आहे.
कोणाचं हात ते बघू लाव.
मी बनवलंय मस्त छान डाळ भात.
अर्चना इकडे जेवायला पण बसले बघा, पोरं पण बसले. तर आपली सगळी मीटिंग बसलेली आहे जेवायला. पुन्हा एकदा आम्ही बऱ्याच दिवसानंतर एकत्र जेवतो, कारण की आम्ही कधी एकत्र लवकर जेवतच नाहीत. आम्ही सगळे अलग अलग जेवण करतो. तर आज सगळ्यांच्या आवडीचं बनलेलं आहे जेवण. तिकडं कुरमुड्या, डाळ, वरण.
लाव ना एक मिनिट, बंद कर.
तर चला तुम्हाला दाखवतो आता.
लगेच त्या हातानेच कर, मी काय नाही करत. बस कट कर, कट कर, त्या हातानेच कर, मी करायला कट कर ना.
हे इकडं आहे राईस, इकडं वरण बघू शकताय. हे आहे वरण, हे आहेत कुरमुड्या.
बा धर दी.
याला काय काय म्हणतात तुम्ही?
हातात घेऊ नको बघू ना, त्या हाताने कर मग.
आपण नळ्या म्हणतो, कुरमुड्या म्हणतो. आणि इकडं आहेत अशा घुगऱ्या, ज्या शेंगदाणे, चणे, असं कढीपत्ता वगैरे ते सगळं मीठ, मिरची, मसाला टाकून बनवलेला आहे.
हा बरं मी करते, थांब. पप्पाला सांगेन मग पप्पाला सांगा एक मिनिट.
आणि इकडं आता सगळे जेवण करत आहेत. तर तुमचे झाले की नाही जेवण कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. ए मस्ती करू नका, हे बघा मस्ती करायला जेवणासाठी.
अरे एक मिनिट, एक मिनिट, अरे एक
या जेवायला या सगळ्यांनी युट्यूब फॅमिली.
तर या सगळेजण जेवायला. तुमचे जेवण झाले की नाही नक्कीच कमेंट करून सांगा.
अरे मम्मी सांग ना का एक मिनिट थांबायला.
आणि कोणाकोणाला डाळ राईस आवडतोय सगळ्यांनी कमेंट करून सांगा बरं का, कारण की बऱ्याच दिवसानंतर आपला डाळ राईसचा व्हिडिओ
काय दाखवायचं?
इंस्टामध्ये मेसेज केलाय सिद्धीने का कुणी काय दीदी काय
येत आहे. तर तुम्हाला कोणाकोणाला डाळ भात आवडतो कमेंट करून सगळ्यांनी नक्कीच सांगा.
तर युट्यूब फॅमिली, मी शाळेमध्ये गेले होते पोरांना आणायला, पोरं घेऊन आले. म्हटलं चला आपण सोबत जेवण करूया. तर बघा तिकडे प्रज्ञा बसले, इकडे दादू आणि इकडे मी. ते बोलले मला आता जेवायचं नाही, म्हटलं जाऊ दे.
जेवायचे मला भूक लागली,
ते असं पण तुम्हाला खरं सांगू का, आमच्या सोबत कधी जेवत नाहीत ते, अगोदरच जेवतात.
पण आता जेवायचं. आता व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला.
ते आमच्या आमच्या घरामध्ये सगळ्यात अगोदर ते जेवतात, नंतर चला आम्ही दोघं तिघ जण जेवतो. तर तुमचं जेवण झालंय का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आपण छान असं जेवण बनवलंय, डाळ भात, नळ्या आणि घुगऱ्या पण आहेत, कच्चे चणे आणि शेंगदाणे टाकून छान अशा फ्राय केलेल्या आहेत. तर आम्ही करतो जेवण, तुम्ही पण करा जेवण. नवीन कोणी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, पटापट आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा सगळ्यांनी.
आता एक वाजलेला आहे, एकचं जेवण आमचं चालू आहे. या जेवण करायला सगळ्यांनी. आता मी पण बसतो जेवायला. मी पण बसलेलो आहे जेवायला, द्या मला पण जेवण. तर या जेवण करायला तुमच्या जेवण झालं नाही नक्कीच कमेंट करून सांगा. प्रज्ञा, अर्चना, मी, दादूचं जेवण झालेलं आहे आमच्या. तर चला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि नक्कीच सपोर्ट करा.